हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी आपण police bharti दोन हजार चोवीस पंचवीसच्या जागांसाठी म्हणूयात किंवा इथून पुढे जे काही पोलीस भरतीची एक्झाम होणार आहे त्यासाठी तुम्हाला पे, लेखी पेपरचं स्वरूप कशा पद्धतीचं असतं किंवा प्रोसेस काय असते पोलीस भरतीची. आता इथं srpf म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी लेखी चाचणी कशी होते किंवा कोण पात्र ठरतो याबद्दल इन डिटेल माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला ग्राउंडची टेस्ट होते. या चारही पोलीस घटकातील विषय जे काही पदं आहेत त्यासाठी सुरुवातीला ग्राउंडची टेस्टच होते. तर ग्राउंड टेस्टमध्ये किंवा शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळवणं अनिवार्य असते. मग या संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदांच्या जागानुसार एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी तो विद्यार्थी पुढे जाऊन पात्र ठरतो, ज्या विद्यार्थ्याला ग्राउंडमध्ये पन्नास टक्के गुण तरी आहेत ॲटलिस्ट, त्यापेक्षा जास्त असतील तो तो असणारच आहे. त्यानंतर सेकंड पॉइंट म्हणजे उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये इथे पन्नास टक्के म्हणजे टोटल किती पन्नास गुण असतात तुम्हाला ग्राउंडमध्ये, त्या पन्नास टक्के त्याचे पन्नासचे पन्नास टक्के म्हणजे पंचवीस गुण तरी ॲटलिस्ट पाहिजे असतात. त्यानंतर उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य असते. मग लेखीमध्ये सुद्धा तुम्हाला इथे क्रायटेरिया आहे की ॲटलिस्ट चाळीस टक्के गुण तरी पाहिजेत. चाळीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवलेत तो विद्यार्थी पुढे जाऊन अपात्र ठरतो. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे लेखीमध्ये बघा, त्या लेखी चाचणीचे तुम्ही जी एक्झाम होते त्यानुसार स्वरूप कशा पद्धतीचं असतं हे इथं सांगितलंय. जसे की चार विषय आहेत, यामध्ये अंकगणित आहे पहिला, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आहे, बुद्धिमत्ता चाचणी तिसरा विषय आहे आणि मराठी व्याकरण हा चौथा विषय. या चारही विषयांना प्रत्येकी विषयाला पंचवीस प्रश्न पंचवीस गुण यानुसार चार विषय तर शंभर प्रश्न तुम्हाला आणि शंभर गुण या ठिकाणी असतात आणि वेळ जी आहे ती फक्त नव्वद मिनिटे या ठिकाणी दिली जाते. ठीक आहे. मग यामध्ये मराठी भाषेमध्ये, मराठी लँग्वेजमध्ये, मराठी माध्यमामध्ये तुम्हाला हे प्रश्न बघायला मिळतात आणि पुढे हेच प्रश्न तुम्हाला एमसीक्यू स्वरूपाचे असतात, म्हणजेच तुम्हाला बहुपर्यायी ऑप्शन्स म्हणजे काय बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतात, म्हणजे चार ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. आता चौथा पॉइंट म्हणजेच की राज्यभर सर्व पोलीस घटकातील एका पदाकरता एकाच दिवशी ही एक्झाम घेतली जाते. आता srpf साठी गट क्रमांकानुसार जर तुम्ही कुठे फॉर्म भरले असतील, समजा पुणे असेल किंवा गट क्रमांक समथिंग असेल, दुसरा एखादा गट क्रमांक असेल, दोन्ही ठिकाणी तुम्ही फॉर्म भरले, सो तुम्हाला एका महाराष्ट्रभर एका दिवशी ही एक्झाम होणार आहे srpf च्या पदांसाठी. सो तुम्हाला जर पुण्यामध्ये भरला असेल तर पुण्याच्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम देता येईल, दुसऱ्या ठिकाणी जाता येणार नाही. सो त्यानुसार तुम्ही अर्जाच्या बघा ऑनलाईन आवेदन अर्ज कर भरतेवेळी ही बाब लक्षात ठेवूनच अर्ज करायचा आहे. मग तुम्हाला ऑब्व्हियसली एका ठिकाणी इथं आवेदन करता येईल. त्यानंतर लेखी परीक्षेचे स्वरूप तुम्हाला मी इथे सांगितलंच आहे. त्यानंतर सिक्स्थ पॉईंट जो आहे आता शारीरिक चाचणीमध्ये ज्या विद्यार्थ्याला जेवढे मार्क्स मिळालेत आणि लेखीमध्ये जे काही मिळालेत या दोघांची एकत्रित टक्केवारी जी आहे म्हणजे एकत्रित मार्क्स जे आहेत या मार्क्सनुसार पुढे गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट जे आहे ते तयार केलं जातं. आणि मग नंतर पुढे त्या जाहिरातीत दर्शवलेल्या रिक्त पदांची जेवढ्या काही जागा आहेत त्यानुसार बघा तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती काय केली जाते, जाहीर केली जाते. मग यानुसार तुमचं सिलेक्शन झालं की नाही आपण चेक करतो किंवा तुम्ही चेक करता. सो त्यानुसार ही प्रोसेस आहे. पोलीस सशस्त्र सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी म्हणजेच आपण त्याला S R P F म्हणतो. सो इन डिटेल तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, रिलेटिव्ह असतील, या एक्झामसाठी प्रिपरेशन करतात, माहीत नाहीये काही इन डिटेल, तर आपल्या इन्फिनिटी पोलीस भरतीच्या चॅनलवरती प्रत्येक पोलीस भरती गटातील पोलीस बघा इथे काय सांगितलंय, जे काही पोलीस घटकातील जी काही पद आहेत त्या रिलेटेड सगळे इन्फॉर्मेशन आपल्या infinity police bharti या चॅनलवरती अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. सो कोणताही तुम्ही व्यवस्थित सर्च करा, तुम्हाला ग्राउंड बद्दलची इन डिटेल माहिती मिळेल, परीक्षा लेखीचं कसं स्वरूप असतं हे सगळं तुम्हाला मिळेल, अभ्यास कसा करायचा इव्हन या पद्धतीने सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याकडे बॅच सुरू आहे, मिशन वर्दी नावाची ऑफलाईन बॅच आणि ही ऑनलाईन बॅच आहे. याच्यामध्ये ग्राउंडसह तयारी करून घेतली जाते, लेखीची नंतर घेतलीच जाते, पण ग्राउंडची तयारी पण इक्वली तुम्हाला व्यवस्थित होते. तर इथं ही फक्त लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सो बॅच कोणती जॉईन करायची ठरवा. ज्यांना लेखीची तयारी करायची त्यांनी ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड वाली बॅच जॉईन करू शकता. ज्यांना ग्राउंडच्या तयारीसह लेखीची तयारी करायची त्यांनी ऑफलाईन बॅच जॉईन करू शकता. दोन्ही ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेत, ॲड्रेसही दिलाय, सो व्हिजिट करू शकता किंवा डिटेलमध्ये इथं कॉन्टॅक्ट करा आणि जे काही इन्क्वायरी असेल त्याबद्दल माहिती जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आपला यूट्यूब चॅनल आहे ऑफिशियल इन्फिनिटी पोलीस भारतीचा, याच्यावरती लाईव्ह सेशन होत असतात, तर तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. दुपारी तीन वाजता सध्या पेपर अनालिसिस आपण बघतोय. सो ते पेपर प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक विषयानुसार बघा, प्रत्येक विषयाचे प्रत्येक जिल्ह्याचे वेगवेगळे पेपर्स तुम्हाला बघायला मिळतील. थंबनेलवरती तुम्हाला इन डिटेल माहितीच असेल, ते व्यवस्थित तुम्ही बघू शकता. हा टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावर एक्झामच्या अपडेट्स आणि बरीच एक्झाम रिलेटेड माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळते. करंट अफेअर्सची तयारी होते, विषयानुसार पी वाय क्यू अनालिसिस पण पी वाय क्यू सुद्धा याच्यावरती तुम्हाला सॉल्व्ह करायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.